जिंतूर एसटी आगारात मराठी दिन उत्साहात साजरा. परभणी जिल्ह्यातील जिंतूर येथील एसटी आगारात अभिजात मराठी भाषा दिन 3 ऑक्टोबर आणि अभिजात मराठी सप्ताहाचा प्रारंभ एका खास कार्यक्रमाद्वारे उत्साहात करण्यात आला. एसटी आगार व्यवस्थापक आनंद चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा पार पडला. प्रमुख मुद्दे आणि विचार. हृदयातील बोली. प्रमुख व्याख्याते मयूर जोशी यांनी मराठी भाषेला महाराष्ट्रातील प्रत्येकाच्या हृदयातील बोली असे संबोधले. अभिजात भाषेचा सन्मान. केंद्र शासनाने मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिल्याने महाराष्ट्राचा आणि मराठी भाषेचा सन्मान वाढला असल्याचे त्यांनी नमूद केले. त्यांनी मराठीचे महत्त्व सांगणाऱ्या कविता सादर करून उपस्थितांची दाद मिळवली. जनचळवळ उभारण्याचे आवाहन. प्रमुख पाहुण्या आणि सामाजिक कार्यकर्त्या आशा संभाजी खिल्लारे यांनी मराठी भाषा टिकवण्यासाठी आणि मराठी शाळांना पुढे नेण्यासाठी जनचळवळ उभारण्याची गरज व्यक्त केली. तसेच जिल्हा परिषदेच्या शाळा वाचवण्यासाठी समाजातील सर्वांनी पुढाकार घेण्याचे आवाहन केले. उपस्थित मान्यवर. अध्यक्षस्थान. प्रमुख रामेश्वर सोनवणे यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवले. इतर मान्यवर: जिल्हा ग्राहक मंचाचे जिल्हा अध्यक्ष गुलाबराव शिंदे, प्रवासी संघटनेचे अध्यक्ष व पत्रकार सचिन रायपत्रीवार, प्रल्हाद मुंढे, गजानन घुगे, कल्याणराव देशमुख, राहुल DS Guhade, Madhukar Jadhav यांच्यासह चालक, वाहक आणि प्रवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गजानन घुगे यांनी केले, तर इंधन लिपिक गुणीरत्न वाकोडे यांनी आभार मानले. मराठी भाषा टिकवण्यासाठी शाळांना पुढे नेण्याची गरज आहे, याबद्दल आपले मत काय आहे?